सध्या बदलापूर शहरामध्ये पालिकेअंतर्गत अनधिकृत बांधकाम जे आहे त्यांच्यावरती तोडक कारवाई होते आहे. आपण आता कार्मेल स्कूलच्या एक्झॅक्टली समोर जे ग्राउंड आहे त्या परिसरात आहोत. या ठिकाणी जे काही अनधिकृत हॉटेल्स होत्या त्या सध्या तोडण्यात आल्या. आता इथून पुढे आपण बघतोय की पालिकेची जी कारवाई आहे या परिसरातून पुढे जी आहे ती आपल्याला चालू असलेली बघायला मिळते. चला आपण बघूया की नेमकी कुठे कुठे पालिकेअंतर्गत कारवाई जी आहे ती सध्या सुरू आहे. तर आपण आता तो परिसर बघितला या ठिकाणी कार्मेलच्या ग्राउंडच्या एक्झॅक्टली फ्रंटला. त्यानंतर इथे काही जो परिसर आहे, आता एक फर्निचरचं दुकान आहे पुढे, तर ते सुद्धा जे अनधिकृत आहे असं सांगितलं जात आहे आणि आता त्यांना सुद्धा पूर्ण फर्निचर मधलं काढण्यासाठी सांगण्यात आलंय. बघा, हा पूर्ण जो परिसर आहे हा अनधिकृत आहे आणि हा आता लवकरात लवकर तोडक कारवाई जी आहे इथे सुद्धा केली जाते, परंतु काही एक नुकसान होऊ नये यासाठी त्यांना लवकरात लवकर जे ते काढून ठेवा, बाहेर घेऊन जा फर्निचर जो आहे ते लवकरात लवकर असं सांगितले जात आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच सांगत चला. बोलणार तुम्ही? बोलणार का? सांगितलं होतं तुम्हाला आधी ना? नाही?
आपलं नाही, या लोकांना काय सांगितलं?
किती आहे मध्ये आपण बघूया त्यांचं. पाठ घ्या, पाठ घ्या ना जवळ. हा घ्या, पाठ घ्या. हा.